डुल झुबाळा जुरे जू. कृष्ण मांडीवर यशोदा डुल झुबाळा जुरे जू. कृष्ण मांडीवर यशोदा डुल झुबाळा जुरे जू.
आठव्या दिवशी आठीचा ताट बुल्ला गवळणी तिरशी साठ चुकून गेल्यात पाण्याची वाट. श्री कृष्णाची पाथ्यात वाट झुबाळा जुरे जू.
श्री कृष्णाची पाथ्यात वाट झुबाळा जुरे जू.
श्री
कृष्णाची पाथ्यात वाट झुबाळा जुरे जू.
नवव्या दिवशी नवतीचा फंद तान्या बाळाने घेतला छंद. तान्या बाळानं घेतला छंद. वसुदेवाचा सोडावा बंद झुबाळा जुरे जू.
वसुदेवाचे सोडावा बंद झुबाळा जुरे जू. वसुदेवाचे सोडावा बंद झुबाळा जुरे जू.
ती दहावीच्या रात्री तेहतीस कोटी देव मिळून येती. यांच्या मुखात चंदन ज्योती. उतरून टाका कृष्णाहून माणिक मोती झुबाळा झुरे जू. टाकावा माणिक मोती झुबाळा झुरे जू.
टाकावा माणिक मोती झुबाळा झुरे जू.
अकराव्या दिवशी अकरावा रंग. अकराव्या दिवशी नारद बोले देवा तुम्हा कैची झोप लागली. मथुरा नगरीत देवकीचे हाल. श्री कृष्णाचे पतक लाल झुबाळा झुरे जू.
श्री कृष्णाचे पतक लाल झुबाळा झुरे जू. श्री कृष्णाचे पतक लाल झुबाळा झुरे जू.
बाराव्या दिवशी बारगावच्या नारी पाना बांधिला यशोदा घरी. येला लावून रेशमाची दोरी जुजू म्हणून हलवी सुंदरी झुबाळा झुरे जू.
म्हणून हलवी सुंदरी झुबाळा झुरे जू. जुजू म्हणून हलवी सुंदरी झुबाळा झुरे जू.
करू नका जाऊन दशरथ राजाला सांगा, उभरल्या गुड्या पाचिया रंगा जुबाळा जुरे जू. उभरल्या गुड्या पाचिया रंगा जुबाळा जुरे जू. दुसऱ्या दिवशी बोलली भागा, निरंकार तुम्ही चरणाशी लागा, दाम चुड्याचे रामाला मागा जुबाळा जुरे जू.
ठीक आहे, बाजूला रे.
दान चुड्याचे रामाला मागा जुबाळा जुरे जू.
अरे व्हिडिओ मध्ये येतोय तू.
दान चुड्याचे रामाला मागा जुबाळा जुरे जू.
मी कसं टाकतो युट्यूबला काढायचं टाकतो.
तिसऱ्या दिवशी बोलली उमा, राम रूपाची लागे ना सीमा, ऐसे बोलले महादेव भीमा जुबाळा जुरे जू.
काय म्हणणं सांग, काय म्हणणं टाकतो का तो याच्यात थोडं लालसर येत आहे.
ऐसे बोलले महादेव भीमा जुबाळा जुरे जू.
ऐसे बोलले महादेव भीमा जुबाळा जुरे जू.
ऐसे बोलले महादेव
तेव्हा त्या दिवशी बोलली तारा, अण्णा सोनार आपल्या घरा, अण्णा सोनार आपल्या घरा, बाण धनुष्य रामाला करा जुबाळा जुरे जू.
रामधनुषे रामाला करा जुबाळा जुरे जू. रामधनुषे रामाला करा जुबाळा जुरे जू.
पाचव्या दिवशी पाच
पाचव्या दिवशी सटी बोलली.
त्या दिवशी ती बोलली सीतारामाची रावणाना नेली, देवा तुम्हाला निद्रा लागली, गेले मारुती लंका
होय तू टाकी कोण रडती रडती
जाळली जुबाळा
जाळली जुबाळा जुरे जू.
गेले मारुती लंका जाळली जुबाळा जुरे जू.
वाढीत येईन.
गेले मारुती लंका जाळली जुबाळा जुरे जू.
सहाव्या दिवशी जना बोलली लक्ष्मणाला शक्ती लागली, पहाडा नाया गेले मारुती, जिवंत केले उर्मिला पती जुबाळा जुरे जू.
गप गप मी आर्यनला सांगन.
जिवंत केले उर्मिला पती जुबाळा जुरे जू. जिवंत केले उर्मिला पती जुबाळा जुरे जू.
सातव्या दिवशी कल्लोळ राम.
सातव्या दिवशी सातव्या दिवशी सीता कल्लूळ, राम जन्मले रूप मंजूळ, गर्भी आसमान साऱ्या मंडळ, गेले मारुती आलीला निळ जुबाळा जुरे जू.
गेले मारुती आणीला निळ जुबाळा जुरे जू. गेले मारुती आणीला निळ जुबाळा जुरे जू.
काका भाऊ इथं एक, तिकडे एक आणि ते तिकडे एक लाल पाहिजे होता.
त्या दिवशी लीला दशरथ राजाला पुत्र हा झाला, कौशल्या मातानी धोका बी दिला जुबाळा जुरे जू.
एकीकडेच गेलेत.
मातेना झोकाई दिला जुबाळा जुरे जू. कौशल्य मातेना झोकाई दिला जुबाळा जुरे जू.
नवव्या दिवशी नवल्या बाळाचे जसे जसे खुलली केळी कमळाची प्रसिद्ध झाले त्याच वेळेस झुबाळा जुरे जू.
वेळाचे जुबाळा जुरे जू. प्रसिद्ध झाले त्याच वेळाचे जुबाळा जुरे जू.
या दिवशी दिगाजा संघ घेऊन वानेर फौजा बिभीषण हा लंकेचा राजा आधी जाऊन रावण वधा मंग उडावा इंद्राच्या भुजा तिथून परतली रामाची सीता झुबाळा झुरे जू.
परतली रामाची सीता जुबाळा जुरे जू. तिथून परतली रामाची सीता जुबाळा जुरे जू.
अकराव्या दिवशी वारंग विष्णूचा लागला छंद पाची हातार राजाच्या संग झुबाळा झुरे जू.
पाची हातार रामाच्या संग जुबाळा जुरे जू. पाची हातान रामाच्या संग जुबाळा जुरे जू.
बाराव्या दिवशी हकीकत भारी बिजल बत्त्याचा प्रकाश भारी पडले राम मंदिरी झुबाळा झुरे जू. लाईट पडले राम मंदिरी
झुबाळा जुरे जू. लाईट पडले राम मंदिरी जुबाळा जुरे जू.
सीता किले लक्ष्मणाने अवतार शोधिले त्याहून एक योग लोटिले झुबाळा झुरे जू.
तो फोर जी ना, फोर जी फोन
योग लोटिले जुबाळा जुरे जू. त्याहून एक योग लोटिले जुबाळा जुरे जू.
तो काका भाऊचा आहे, तो होता ना, हे तो आहे ना काका भाऊचा ह्यो.
दिवशी बसले देशी गुरु बसले
लाविला रामाने नंदीवर देश देशी वानर लोक लाविले रामाने मारुती स्वराज्य
वर बसले झुबाळा झुरे जू. अविले रामानी
स्वराज्य दिले.
रे जू.
अवतार बदलले कृष्ण पांडव पुढे कंस मामाला त्यांनी
ले व निघाले ने त्यांनी वदिले झुबा झुरे जू.
मामाला त्यांनी वदिले जुबाळा जुरे जू. कंस मामाला त्यांनी वदिले जुबाळा जुरे जू.
सोळाव्या दिवशी सोळावा केला गुरु वरिष्ठ
या दिवशी त्याला
काय झालंय पंखे?
बोलला
धन्य राम.
काय झालंय?
आता पाणा गाईला झुबाळा झुरे झू. धन्य रामाचा
पाळणा गाईला जुबाळा जुरे जू. धन्य रामाचा पाळणा गाईला जुबाळा जुरे जू.
शिवाजीचा कोणाला येत असेल त्यांनी म्हणायचं बा.
राजा दरबारी आला वंशाला सखे
बालवंशाला सखे तरी बाळ शिवाजी पहिल्या अवतारी जुबाळा झुरे
पहिल्या अवतारी जो बाळा जो
बाळ शिवाजी पहिल्या अवतारी जुबाळा जुरे जू.
बाळ
शिवाजी पहिल्या अवतारी जुबाळा जुरे जू. पहिल्या अवतारी जुबाळा जुरे जू.
दुसऱ्या दिवशी चला मंदिरी केली आराम नाना परी नाऊ घाली ती दाशी सुंदरी जो बाळा जो रे जो.
नाऊ घाली ती दासी सुंदरी जुबाळा जुरे जू. नाऊ घाली ती दासी सुंदरी जुबाळा जुरे जू.
शिवे बाजूला ये.
मध्ये आनंद मोठा उठा बायानो सुकड वाटा जो बाळा जो रे जो. उठा बायानो
साखर वाटा जुबाळा जुरे जू. उठा बायांनो साखर वाटा जुबाळा जुरे जू.
आले तानाजी मामा शोलार धन्य शिवाजी शोभे सरदार जो बाळा जो रे जो. बाळ शिवाजी
शोभे सरदार जुबाळा जुरे जू. बाळ शिवाजी शोभे सरदार जुबाळा जुरे जू.
पाचव्या दिवशी पाचवी केली धन्य अंबिका धावून आली जया प्राप्त दिल राजाला दिली जो बाळा जो रे जो.
प्राप्त राजाला दिली जुबाळा जुरे जू.
काय झालंय पंखीला?
जय प्राप्त राजाला दिली जुबाळा जुरे जू.
काय झालंय?
सहाव्या दिवशी लावून लळा कानी कुंडल गळ्या गळा गंध केशरी कंपाळी टिळा जो बाळा जो रे जो. गंध केशरी
केशरी कंपाळी टिळा जुबाळा जुरे जू. गंध केशरी कंपाळी टिळा जुबाळा जुरे जू.
सातव्या दिवशी सातवी करा जिजाबाईच्या पोटी जन्मला हिरा त्यांच्या पोटीला दुधाचा तुरा जो बाळा जो रे जो. त्यांच्या टोपीला
मोत्याचा तुरा जुबाळा जुरे जू. त्यांच्या टोपीला मोत्याचा तुरा जुबाळा जुरे जू.
सातव्या दिवशी सातवी करा जिजा झालंय ना. आठव्या दिवशी आनंद झाला, मोठे आले सेनापती. तानाजी उठा हाती तलवार, फिरवते पटा जो बाळा जोरे जो.
हाती तलवार फिरवी तो पट्टा जुबाळा जुरे जू. हाती तलवार फिरवी तो पट्टा जुबाळा जुरे जू.
नवव्या दिवशी नवरत्न हिरा, जसा मोत्याने गुंफिला तारा, त्याच्या स्वरूपाचा प्रकाश सारा जो बाळा जो रे जो. त्याच्या स्वरूपाचा
प्रकाश सारा जुबाळा जुरे जू.
त्याच्या स्वरूपाचा
प्रकाश सारा जुबाळा जुरे जू.
दहाव्या दिवशी गेल्या शिन, निळ्या घोड्यावर रेशमी जीन, फोटो काढावा वरती बसून जो बाळा जो रे जो. फोटो काढावा
वरती बसून जुबाळा जुरे जू. फोटो काढावा वरती बसून जुबाळा जुरे जू.
अकराव्या दिवशी अकरावा रंग, पाहून बाळाला सेना झाली दंग. तंग त्या पाची हत्यार राजाच्या,
पाची हत्यार
राजाच्या संग.
जुबाळा जुरे जू.